दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी पुण्यातील बालेवाडी येथील शिवछत्रपती स्टेडियम येथे सोलापूरचे सुपुत्र आदित्य अनिल गिराम यांना स्विमिंग डायव्हिंग या क्रीडा प्रकारात राज्याचा मानाचा सर्वोच्च शिवछत्रपती राज्यस्तरीय पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल श्रीमान सी पी राधाकृष्णन यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. तीन लाख रुपये, सन्मान चिन्ह, शाल असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह इतर मंत्री आणि प्रतिष्ठित नागरिक यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी आदित्यचे कुटुंबीय उपस्थित होते. या पुरस्कारानं सोलापूरच्या क्रीडा जगताचा बहुमानच झाला आहे. खेळाडू म्हणून सोलापूरला हा पहिलाच सर्वोच्च राज्य शासनाचा पुरस्कार लाभला आहे. याबद्दल क्रीडाप्रेमी आदित्य गिराम याचे मित्र, नातेवाईक यांनी अभिनंदन केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.